नवरदेव इकडे, तुम्ही कुठे चालल्या? लाजले दोघं बी लाज.
छाती आता ओरिजिनल.
यो भाई.
काम काढतो तुझं, एवढं लेट आले.
आणि ही मंडळी नवरदेवाची आई आहे. दुल्हा बन गया होय, बन गया सड्डा बरखुरदार.
वर्षी लग्न आहे त्याचं भाई, असं कसं बोलतो तुम्ही?
ये अजिबात डालने का नहीं भाई.
ये पहिले डलेगा भाई. गौरी गाई, ही गाई बघली ना मंडळी. खरा सांग. अरे बघ, येऊशा गॅपिंगचा दिसत ना त्याला. आणली का? हा.
आणली का नाही?
I I I I I.
Video छान असतात तुमच्या.
धन्यवाद मंडळ, आभारी आहे. मंडळी, इकडे दीपेश भाऊने घेतलं आपला चिकन तलाला घेतलं. सकाळचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो फार्म हाऊसचा, रात्री काय दाखवतो. मग तुम्ही ओळख नाही करून देत मामा. अरे तू पण मामाच बोलतो का? हॅलो मंडळी, good evening, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, आज जसं की तुम्ही टायटल थंबनेल बघितलंच असाल आणि संध्याकाळी ब्लॉग चालू केला 5 वाजता, कारण आपल्याला जायचं आज साखरपुड्याला आणि आज आपल्या कुठलीच गाडी घेऊन जात नाही. आज आला आपल्याला पवन भाऊ घ्यायला. पवन भाऊ, काय एवढा लेट? काय लेट सांगू, तुम्ही 15 मिनटं थांबून ठेवलं.
थांबवले तुम्ही मला.
मंडळी, प्रत्येक मित्राचा मला टोमणा असतं, तुम्ही थांबवले, तुम्ही थांबवले. एक दिवस तरी लवकर निघेल. I will try my best. आणि आम्ही लवकर निघत आहोत त्याचं कारण असं आहे का आपल्याला तेजा भाऊच्या घरून अंबरनाथला जायचं आणि आपल्याला दोन्ही इकडून आमंत्रण आहे, कारण जी मुलगी आहे ती माझ्या काकाची मुलगा आहे ना, त्याची सख्या म्हणजे वहिनीची सख्खी बहीण आहे, तिची मुलगी आहे, म्हणजे ज्याला तेजस भाऊला केलंय.
माझ्या सख्या मावशीची मुलगी.
कोण ती? अंबरनाथवाली सख्या मावशीची पोरी अंबरनाथची. म्हणजे बाई दोघांना दोघाही इकडून आमंत्रण आहे. आणि तेजसचा मामा, तेजसचा पवन मामा आणि तेजस आपला खास मित्र. बऱ्याचशा ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं. पण पहिले एसी लाव. सो आता पटापट निघूया आणि भेटूया. सो मंडळी, आपल्या बरोबर अजून एक आलेला आहे, तो म्हणजे आपला स्मित भाऊ. असं ना आता <laughs> तू कसा असतं लास्ट मंडळी थोडासा तो जाऊ दे, पण घेऊया भाऊला आपला. सो भाऊ सुद्धा झाला, आपण झालं साखरपुडा, जसं की तुम्हाला बोललो. तर बघूया पुढे भेटूया. आणि मंडळी, मी पोचलेलो आहोत इकडे. पहिलाच दर्शन झाला माझा विशू केनेचा. विशू केने the photographer. कोणाला जर गरज असेल तर फोटोग्राफीची याला नक्की ऑर्डर द्या.
प्रो मॅक्स किती आहे? 512, 256.
तुझं नाव काय सांगू द्या, सांग पटकन.
हा, एव्ही.
AVK इंस्टाला तुम्ही सर्च करा. आणि नवरदेवा नको नको भाई, ड्रेसिंग घालू नको ना अजून, जरा पावडर टिकला कर ना व्यवस्थित, मग नवरदेव दाखव. आणि आपली मित्रमंडळी सगळी जमलेली आहे. पवन भाऊ तर भेटलात. अरे भाऊ, काय सगळं कुर्ता घालायला, आमदारकीचे इलेक्शन लवकर राहिलाय काय? इकडं सचिन भाऊ आहे. सचिन भाऊ बघ नुसतं चिकना झाल्या.
दादा जिंदाबाद भिवंडी ग्रामीणचा आमदार.
अरे चिन्मय पलाला कुठे तो ऋषा बघ ब्लॉग मध्ये तर पलाला मंडळी.
एक नाही दोन नाही, आमने तो सरपंचच बन, नंतर पुढचा बघू आपण.
काय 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 सरपंच बिरपंच काय विशूला?
आमने तो सरपंच आहे पुढच्या वर्षीचा, विशू दादा केणे.
ए टाइम आहे
काय विशू
पुढच्या 5 वर्षानंतर.
अजून, भरपूर टाइम आहे अजून, 3 वर्ष आहेत आमच्याकडे.
काही नाही टाइम बीम.
आमच्याकडे अजून 3 वर्ष आहेत भाऊ.
बनून राहत चल.
आता 2 वर्ष आत्ताशी होतील.
आत्ताशी 2 वर्ष होता ना, मग 3 वर्षानंतर बनशील ना तू.
सरपंचापेक्षा आधी त्याला घरचा सरपंच होऊन लगीन करायला सांग.
या वर्षी लग्न आहे त्याचं भाई, असं कसं बोलतो तू पण?
ये अजिबात डालने का नहीं भाई इसमें.
ये पहिले डाले का भाई? या वर्षी लग्न आहे, कुठली पोरीला पसंत आला असेल डीएम करून एव्ही केला सांगा.
100% लग्न आहे.
आणि मंडळी इकडं स्वामींचं दर्शन सुद्धा घ्या तुम्ही. हे घर स्वामीचं आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. असं काही चला मला आज तरी कामा नका सांगू. विचारला कोण उचला लावली रे, कोण या रीलवाल्याने कोण उचला लावली नवरदेवाला? <laughs> काही करा नाही. हा सचिन मेन सदस्याला घ्या, घराचा मेन सदस्याला घ्या.
चला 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 मंडळी, येऊ दे येऊ दे सगळ्यांना.
चला.
इथे इथे इथे.
<laughs> गौरी गाई, ही गाई बघली ना मंडळी, मंडळी गाई बघली ना तुम्ही? ओ आहे वहिनी थांबले तिकडे, नको टेन्शन घेऊ. चला चला. वहिनीचा माझा ब्लॉग बघता ना का, बोला एवढी गाई. चला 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 चला. श्री स्वामी समर्थ. अर्धी मंडळी बसली, फक्त रील पुरती मंडळी आम्ही घेतली होती. स्वतः भेटूया पुढे. चला.
त्या बस मधले घेतली का?
हा नाही, आम्ही आता आलो डायरेक्ट इथं. फक्त आता घरची मंडळी, बाकी पाहुणे मंडळी तुम्ही तिकडे अंबरनाथलाच बघा मंडळी. चला. आणि मंडळी इकडे लाजच होतं, काय विषय रे, पलत कसे लिख ना साखरपुडा मंडळी याचाच आहे, कोणी बोलल. होय काय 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 काय.
काम काढतो तुझं, एवढं लेट आले, लवकर यायचं,
आणि मंडळी नवरदेवाची आई आहे, काय बोलतात त्याला, वरमाई, काय वरमाई, वरमाई आला फुल मेकअप बिकअप करून.
लवकर यायचं ना वरमावाल्या
हा पहिलाच लग्न आहे त्याच्या मुलं मंडळी, असं सगळं आहे. आणि तू काय रे लाजत होता, लाजता कशाला म्हणजे काय विषय आहे तुमचा?
मंडळी जा.
विषय कट कर सध्या, विषय हार्ड आहे.
काय काहीच नाही विषय कट होणार, सगळा विषय पडला जाणार. नवरदेव चालला, दुल्हा बन गया होय, बन गया सड्डा बरखुरदार. चला आता गुतला तू, गुतला आता खपला. आई बरे आहे ना? आईचा काच खोल. हा येसावकर मी वाढूल कराव आता भाऊ.
हे सव करा.
आजचा दिवस आमचा, याच्यानंतर तो आमचा राहणार नाही आम्हाला माहिती आहे.
ए यो पकड.
चला जाऊ दे, टाइम झाला, चला. बाबा कॅमेरा क्वालिटी खराब झाली आजच्या आयफोनची. एक करवला तू नाही, लगेच झाले तुझा. तुला थांबायचा अधिकार नाही आहे, तुला अधिकार नाही थांबायचा बरोबर.
काय काय पण तुमच्या जमीनदार दिलं ना. मंडळी, नवरदेवाची प्रचंड हवा मारायला लागलेला आहे, खूप गरम झालेलं आहे त्याला.
मंडळी बघा आमचा नवरदेव. अरे ते सांगा देत होतो ना तिकडे मी.
आम्ही ते क नवरदेवाच्या हालत
काहीतरी चायनाचा फॅन मागवा भाई, जरा बघा काय जरा घाबरले एकदम सगळं. भाई
हार्टबीट्स वाढल्या कारण मंडळी मला इथं दाखवू नको वहिनीला. वहिनी त्याची बघा इथंच आहे नवरी, नवरी इथंच आहे मंडळी. नवरी बघत का वहिनीला बघायच आहे का?
बघायचं का?
बघायच आहे का? बोल. आता ब्लॉग शूट केले तेव्हा इथून लगेच आहे, बोल लवकर. हे बघा मंडळी, इकडे वहिनी आहे. वहिनी म्हणजे ती पण नात्यात आहे. आयला वहिनी हसली म्हणजे अंदाज आला.
समजाल इकडे लपून राहा तुम्ही, लपवा मला समजाल होते बघून जाल ना माझ्या.
छाती आता ओरिजिनल.
यो भाई
झाला आता भाऊ गुतला, मासा गुतला, यो खपला. हा काय शी झाला आता, आता खपला तुझा.
श्री झाला आजपासून.
आता आम्हाला याच्या पुढे भेटणार तुझा खूप कमी होईल, तुम्हाला पण खूप कमी होईल.
फोन केला कुठे भाई?
काय बोलतात त्याला, दुर्मिळ होईल तो.
आलोच 5 मिनिटं थांबा, आलोच.
दुर्मिळ, बापरे शब्द बघा दुर्मिळ. सो असे सगळे नवरदेवाची धगधग मंडळी चालू आहे. त्याला काहीच समजा नाही काय चाललंय माझ्या बरोबर. या काय होतं, या काय होतं?
याक होत.
बाबा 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 कुठं इकडं कंचं दिलं आलं तुझं
उजव्या साईडला कुठे दिला?
जायला ये इकडं कुठं चक्कर.
या साईडला असलो
कोण कोण आले?
हे खराच होतं पण.
मुलाची तयारी आहे का बघा.
मुलाची तयारी, मुलगा उतावला झाले. अरे ब्राह्मण विचारतो मुलाची तयारी का, मुलगा उतावला झाले.
माती येतो शिंगावर.
मंडळी, हा काय एकदम म्हणतात धावत जाशील, आवाज देईल ना भरजी निघशील धावत. त्याला बोललो किती किती तयारी ठेवा बोलता.
चला या ठिकाणी तेजस
तू लपवणार आहे ना?
मी नाही बाबा, बाबा नाव आला.
आणि अर्चना दोघांनी गणेश पूजनासाठी या ठिकाणी यायचे.
वहिनीने पहिले याला जायला लागेल ना, एकत्र जाता का?
मुलीचा मामा दिलीप विजय पाटील, रुपेश विजय पाटील
हा चोरी आता बघला का नाही, इथल्या बघला का नाही तुम्ही? ऐका नाही, खरा सांग, खरा सांग.
पूजनासाठी यायचे. उशीर झाला.
अरे बघ, येऊशा गॅपिनचा दिसतं ना त्याला, त्या गॅपिन बघतो मी, बरोबर इकडं काय बघतो यो, नंतर समजला. हा बाई सासरवाडीला माझा ब्लॉग बघता ना, आता सांगता मी. वहिनी गायब झाली, वहिनी गायब झाली. आहे मामा, मामा आहे तुमचा पोरगा, आम्ही टेन्शन नका घेऊ तुम्ही, सध्या उतावला झाले तो. अरे नवरदेव इकडं, नवरदेव इकडं, तुम्ही कुठे चालल्या? लाजले दोघं बी लाजला. आला वहिनीला बघायचा होता पण अनफॉर्च्युनेटली नाही बघू शकली. आवरी लोक आवरी लोक होते म्हणून नवरीने काही बाजूला व्हावं नाही बोलले. हा?
हलक्याचा इशारा सगळं काम झालेलं पाहिजे दोघांना
हे सांगते थांबव, आवरे माणसं थांबव का आता.
याला आम्हाला साईडला करून काय फायदा नाही झाला माहितीये का?
अरे पण ती गेली वहिनी.
भाई हलक्या नजरेत वहिनीने पण बघितलं आणि आमच्या तेजाने पण बघितलं.
नाही, यांनी 100% बघला, वहिनीचा नाही बघितला मी रिॲक्शन. अशा रीतीने मंडळी चालू आहे आमची मस्ती. मंडळी अरे बापरे, असा चालू आहे मंडळी. अशी काहीशी एंटर झालेली आहे.
या ठिकाणी मुला मुलीचं आगमन होते. जोरात
मुला मुलीचा मुला तर इकडेच आहे, आगमन होल जा आता तुझा.
मुलाच्या मामाला तर 1000 रुपयाचा दंड लावा तिकडे. रस्त्यावरती जरा इको गाडी लागल्यामुळे ट्रॅफिक जाम झालंय, जरा कृपया ज्यांची इको गाडी आहे त्यांनी जरा बाजूला काढा अशी सूचना आहे. चला तेजस, आपण पण गणेश पूजनासाठी आई वडिलांच्या पाय पडून या. दोघांच्या हस्ते एकदम गणेश भोईर मांडे यांच्या पुत्र यांचा शुभ साखरपुडा सोहळा सुरू होतोय. उपस्थितांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. यजमानं भावे तिलकं कुर्यात्. स्वस्ति नायेन्द्रो वृद्धस्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः.
थंडा पाहिजे का भाऊ?
प्रभो मया पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्.
थंडा पाहिजे का? आओ क्या आओ,
क्या तुम्ही पण
दिवा
थंडा घ्या हो.
घ्या थोडं थोडं थंड घ्या, नाही थंड
अगरबत्ती घ्या, दोघांनी हात लावा.
नाही नाही
व्हा आता. तुला हॉट लागेल का हॉट मित्रा?
चंद्रमः कलशदेवताभ्यो नमः. कलशस्य मुखे विष्णुकण्ठे मातृणः कलशदेवताभ्यो नमस्कारम समर्पयामी नमस्करोमी. त्या कलशावरती पाणी टाका, चार पळ्या वरून टाका, जे कॅमेऱ्यात आलं पाहिजे. पाद्यम पाद्यम समर्पयामी, अर्घ्यम अर्घ्यम समर्पयामी, आचमनीयम स्नानियम समर्पयामी. वरुण कलश देवताभ्यो नमः. अक्षरवा सर्वोपचारार्थे अक्षरां समर्पयामी. हे कलश देवताभ्यो नमः. हा थोडं अक्षरा टाकताना कमी वरून टाका. सुप्रतिष्ठित
आद्यमारोग्यं देहि देहि परं सुखां रूपं देहि जन देहि यशो देहि दिशो जहे.
बोटात अंगठी घाला. करवली करवली बघ, लक्ष दे तिथे. हा. जोरात टाळ्या जरा, अंगठीसाठी जोरात टाळ्या होऊया. हा चालेल. मुलांनी पेढा भरवायचा आहे, भरवला.
हॅलो, अंबरनाथचे पाटील आणि मच्छिंद्र पाटील आणि मांड्याचे भोईर हे आई आई झाले आम्ही.
हॅलो, अंबरनाथचे याई आणि मांड्याचे मोरेश्वर भोईर हे याई आता भेटले काय काय कार्यक्रम.
तर मंडळी बघू शकता,
हा या ठिकाणी अंबरनाथचे पाटील मांड्याचे भोईर व्याही झालेले आहेत.
मुलं आणि मुलीचे आई वडील भेट घेताना.
सर्व मंडळीने आता पेढे घ्यायचे आहेत. भोजन व्यवस्था सुरू झाली, भोजनाचा लाभ सर्वांनी घ्यायचा आहे. चला मामा चला.
अशाच प्रकारे आता भेट झालेली आहे, तर भेटतो आपण पुढे. तरी मंडळी आता साखरपुडा संपलेला आहे.
निघाली तेजस अर्चना जरा मंचावर इथे.
आदेश पाटील बघू शकता इथे चणा
चणा खायला घेतला, चणा.
भोजन व्यवस्था सुरू झालेली आहे, सर्वांनी भोजनाचा लाभ या ठिकाणी घ्यायचा
पव्याने पण चण्याचा जोड घेतले त्यांची.
चणा खायला चणा.
आहे.
आता जेवायला झाला, जेवायला खरं भंडारी
KB लॅकॉस्ट
<laughs> केबी लॉकआउट.
आणायला आणतं का बघू, घेऊन ये. तेजस काय पिढी काय काय आहे, काय आहे गुस्सा कुठला भेटला काय विषय आहे तुझा? आणली का? हा I I I I I शब्दाला व्हॅल्यू I I I म्हणजे काही होऊ शकत नाही.
आणली का नाही?
व्हिडिओ छान असतात तुमच्या.
धन्यवाद मंडळ, आभारी आहे. आम्हाला पण काय घेतलं ना, नाश्ता नाही घेतलं तुम्हाला, मी टेन्शन नका घेऊ तुम्ही. आहे का दिनेता?
सांगतो मी आटळीला गेलतो, म्हणजे छोटे सबस्क्रायबर भेटले आणि मला सांगतो रुपांश कुठे आहे? आता यांना कुठला मी रुपांश आणून देऊ काय रे? हा तो अर्धा पेढा खायचे पण असं डायरेक्ट अख्खा खाला. भाऊ जेवण करून जा, तसं जाऊ नको. हा तसं जाऊ नको. हा जेवण करून जा आई, तुम्ही पण जेवण करून जा. अख्खा पेढ्याचा काय सांगत होता तू? काय वहिनी काय
वहिनी भेटले म्हणून आता
आता संध्याकाळी माझ्याबरोबर येणार मग?
जायचं आपल्याला.
मग चल लवकर. कॉंग्रॅच्युलेशन तुला आणि तुला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि ओळख तर करून दे वहिनीशी.
वहिनी तुझी दिरूस.
आणि मी कोण तिचा? दिरूस. तुम्ही ना ओळख करून देत. अरे दोन्ही एकूण आहो ना मी दोन्हीकडून आहे, मग तुम्ही ओळख ना करून देत. मामा, अरे तू पण मामाच बोलतो का का? आणि कसं वाटतं लग्न? आता तुमचं लग्न होईल आता साखरपुड्याला, कसं वाटतं तुम्हाला?
ठीक आहे.
ठीक आहे ना? तुम्हाला माझा ब्लॉग बघतात पण नक्की बघा, लई धगधग होत होते तुम्हाला बघून, काय माहिती काय होता. चला. आणि मंडळी आता वाजल्यात रात्रीचे 10:30 आणि आम्ही आता साखरपुड्यावरून निघलेलो आहेत आणि आता मी चाललोय फार्म हाऊसला. पवन भाऊ आपल्याला फार्म हाऊसला ड्रॉप करणार आहेत. सो आता तो फार्म हाऊसला ड्रॉप करेल केळणीला आणि मग तो जाईल घरी, कारण त्याला उद्या जॉबला जायचं आहे. आणि आपण आता पूर्ण रात्रभर फार्म हाऊसला मजा करणार आहोत. सो आता डायरेक्ट भेटूया फार्म हाऊसवरती, कारण गाडी मी चालवणार आहे. मंडळी इकडे दीपेश भाऊने घेतलं आपला चिकन तलाला घेतलेला आहे. व्यवस्थित तर आता पैसे कापील हा तुझं. घरागाव काम केले का असा? हा घरात अशा आईला मदत केलीस ना, आई खुश असती, समजलं ना? मंडळी मस्त तेल बी झालंय गरम, आता भेटूया आपण खातानेच. एक एक टाक ना तू तरी, काय चिकन वाला झाले काय प्रोफेशनल तू? चाललं का घरा? हे मंडळी आमची एक गाडी चाललेली आहे घरा. कोण कोण चालल्या घरा? कोण कोण चालले? एकटाच चालले का तो? होय. थांबणार ना भाऊ, कुठं चालल्या? काय रे कुठं चालला?
Good luck, good luck.
हे गुड लक काय असत? तर मंडळी आमचे 2-3 गाडी चाललेला आहेत, तर आमचे बाकीचे मंडळी बाकी आहे, टेन्शन नाही. तोरली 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 तोरू नका रे. बरं तू कंचा ड्रायव्हर आहे?
वाडावर आहे वा.
आयवा ड्रायव्हर म्हणजे हेवी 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 बोलत होतो तू, पण आयवा झाला तो.
नाही नाही
ए मयूरला पण घेऊन जा, मयूरला पण घेऊन जा.
माझा शूटिंग पाठी ना.
अर्धी मंडळी गेले, अर्धे मंडळी गेले आवरी, आमच्या बरीचशी मंडळी बाकी आहे अजून.
ए सावकाश जा रे. तू माहिती आहे फास्ट चालवता, असतीच जा ना असती आहे. सो मंडळी, विषय असा झालाय का डोडला जायचा घरी, because सकाळी जॉबला जायचं आहे. आणि कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला? आणि यांनी टाकली त्याच्या गाडीची चावी. तो सांगतो जाऊ नको, सकाळी जा. त्याच्या गाडीची चावी टाकली स्विमिंग मध्ये खाली. आणि विषय असा आहे, डोडूने कपडे नाही आणले. दुसरी गोष्ट, इकडे थंडी एवढी आहे का कोणी इथं उभा राहू शकत नाही, तो पाण्यात जाऊच शकत नाही. तुला कसं वाटतं आता, कसं काढणार चावी तू?
हिसाब से बदला लेगा.
हाँ, हिसाब से बदला, बदला का बदला देखेंगे. अभी कैसे जाएगा उसमें तू?
बंधू, बंधू.
ऐक, जाता आम्हाला पण जाता असता, पण काय नाही लाज. आम्ही आद्याच्या भरोश्यावर थांबले, पण तुला पण थांबायला
माझ्या बी नाहीलच आहे, चालले मी.
नाही ना, आता तू इलाज काय करशील याला?
बघ बंधू.
ए, थांब रे बाबा. या मंडळी, तुम्हाला जर नीट बघा, याच्यातनं वाफा निघता, दिसतं का? दिसतं का वाफा? एवढी थंडी आहे मंडळी. हे बघा, वाफा, पाणी नाही, वाफा आहे त्या. आणि आता चावी कुठं याची? मध्यभागी चावी आहे कुठे? हे बघा वाफा, बघा मंडळी, हे बघा वाफा मंडळी. या वाफात ना हा
1000 ट्रान्सफर करा गुगल पे ला, लगेच चावी काढून देतो.
1000 गुगल पे ट्रान्सफर, लगेच चावी. 1000 नको, 500, 500, 500, 500 बोल.
त्यांचे झिरो जरी कमी केलं ना, एक, दोन, तीन.
500 ट्रान्सफर करा, चावी काढून देतो स्विमिंग पूल.
बिचाऱ्याचे हाल झाले रे, बिचाऱ्याचे हाल झाले. गुड मॉर्निंग मंडळी. म्हणजे रात्री काय जास्त ब्लॉग शूट करता आला नाही आणि आता वाजल्याच दुपारचे 11:30 आणि मी आता जस्ट झोपेतून उठले. अर्धे जण तर आमचे झोपलेलेच आहेत. आणि सकाळचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो फार्म हाऊसचा. रात्री काय दाखवता आला नाही आहे. असा काहीसा सकाळचा व्ह्यू आहे. आणि रात्री करता आला नाही त्याचं कारण असं आहे की ते गाणे चालू होतं आणि गाणे चालू असल्यानंतर कॉपीराईट पडतं आपल्या यूट्यूबला दुसऱ्यांचे गाणे असल्यानंतर, त्याच्यामुळे जास्त काही ब्लॉग काढता आला नाही. पण आता उठलोय तर म्हटलं तुम्हाला सकाळी सकाळी उठल्यानंतर दाखवतो. सो असा सगळा आहे. आणि आता आम्ही निघतोय, म्हणजे मी निघतोय आणि दीपेश निघतोय, बाकी जण थांबतायत, ते निघतील 15-20 मिनिटात. सो थोडंसं फ्रेश वगैरे होतो आणि निघतो. सो आता आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला हा ब्लॉग खूप आवडला असेल. एंगेजमेंट होती आणि आपली फार्म हाऊसची थोडीफार मस्ती होती. सो आवडला असेल तर लाईक, शेअर आणि ब्लॉगला आपला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठेतरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.